अ, नमस्कार, मी अल्वेरॉन ऑर्गॅनिक प्रतिनिधी. आपण अ, सध्या देगाव हद्दीमध्ये एका उसाया प्लॉटमध्ये आहे, ज्याकरता अल्वेरॉन ऑर्गॅनिकचं ट्रीटमेंट वापरलेलं आहे. अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, अ, प्रथम शेतकऱ्याची ओळख करून द्या.
नाव सांग.
मी श्रीकांत बाळासाहेब गाडगे, राहणार देगाव.
देगाव. तुम्ही अल्वेरॉन ऑर्गॅनिकचं अ, प्रतिनिधी सत्यवान गाडगे यांच्यामार्फत अ, अल्वेरॉन ऑर्गॅनिकचं अल्ट्राकेन सॉईल आणि किपॉन अ, आपल्या ऊसासाठी किती आळवणे झाले त्याच्या?
दोन आळवणे झाले.
दोन आळवणे झालेत. आणि अल्ट्राकेन फॉलिअर आणि कॅल्शियमचं स्प्रे किती झालेत?
दोन झाले.
दोन झालेत. अ, तुम्ही नेहमीप्रमाणे ऊस करता आणि आत्ताच्या ह्या ऊस अ, पिकामध्ये काय बदल वाटतो तुम्हाला?
फरक चांगला आहे, कांडे फुटव्यात आणि काळोखी.
बरं, अ, म्हणजे फुटवा चांगला झालेला आहे, काळोखी चांगली आहे आणि वाढ ही त्याप्रमाणे चांगली झालेली आहे.
फुटवा चांगला.
अ, जरा फुटव्यांची संख्या मोजून दावता का आपल्या ह्याच्यामध्ये?
दोन, तीन, पाच, सात, आठ, नऊ, दहा.
मोठ्यान.
साधारण दहा फुटवे झालेत.
आणि लहान सात आहे.
अ, अ, लहान असू द्या, म्हणजे मोठ्या फुटव्यांची संख्या आठ ते दहापर्यंत आहे.
दहापर्यंत.
आणि कांड्यांची संख्या जरा मो मोजून दाखवा, जरा काउंट मोठ्यानं करा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरावी प्रोसेस मध्ये.
तेरावी प्रोसेसमध्ये. हा किती महिन्याचा ऊस आहे?
हा आठव्या महिन्यातला एंडिंगचा ऊस आहे.
आणि ती एखादा बघा.
म्हणजे नऊ नवव्या महिन्यातली लागण आहे.
महिन्याचा हां.
अं, म्हणजे साधारण चार महिने झाले, पाचवा महिना चालू आहे.
चार महिने, पाचवा महिना चालू आहे.
म्हणजे ह्या ह्या आधी तुमचा पाच महिन्यामध्ये ऊसाची एवढी ग्रोथ झालेली होती का?
नाही कधी.
नाही झाली. पहिल्यांदाच असा ऊसाचे म्हणजे फुटवं, अं, काळोखी आणि हे बघताय.
हां.
मग अल्वेरॉन ऑर्गॅनिकचं ट्रीटमेंट वापरल्यानंतर तुम्ही समाधानी आहे?
हो.
बरं, इतर शेतकऱ्यांनी अ, अ, साठी काय तुमचा काय सल्ला आहे का?
सल्ला म्हणजे त्याचा रिझल्ट चांगला आहे औषधांचा.
बरं, अ, म्हणजे इतर शेतकऱ्यांनी वापरून बघा.
हम्म. वापरून बघा.
बरं बरं. म्हणजे टनेजमध्ये काय वाढ होईल असं वाटते का तुम्हाला?
हमखास होणार ना.
शंभर टक्के होणार. याआधी ह्या अ, क्षेत्रामध्ये किती काढलेलं आहे तुम्ही टनेज?
क्षेत्रात कसं आहे, पण अशी म्हणजे ऊसाची चाल कधी दावलीच नाही.
बरं, म्हणजे वाढच अशी ह्या पद्धतीनं झालेली नाही.
हां, वाढच अशी नाही. हां.
या शेतात जेव्हापासून ऊस लावते ते तेव्हापासून आज तागायत असा हिरवा ऊस कधी नव्हता.
हां. बरं.
हे रान आहे चुनखडीचं.
हां.
पिवळसर असं आहे.
चुनखडी रान असल्यामुळे कायमस्वरूपी पिवळा ऊस असायचा, त्यात कुठला तर घटक कमी असल्यासारखं.
बरं. हां.
पण ह्या वेळेला जर्मन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे एकही ऊस कुठं पिवळा नाही, पूर्ण ऊस हिरवा गरगरीत आहे.
बरं बरं. म्हणजे अल्वेरॉनचं ऑर्गॅनिक टेक टेक्नॉलॉजी वापरून शेतकरी समाधानी आहेत. इतर शेतकऱ्यांनी वापरून बघावं असं त्यांचं मत म्हणणं येतं आहे. अल्वेरॉन ऑर्गॅनिक प्रतिनिधीला तुम्ही अमूल्य असा वेळ देऊन मुलाखत दिली त्याबद्दल अल्वेरॉन ऑर्गॅनिक परिवारातर्फे तुमचं अ, धन्यवाद मानतो.